नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. अशी मऊ लुसलुसीत इडली तुम्हाला बनवायची आहे, ते पण पावसाळ्यामध्ये पीठ आंबत नाही आहे. तर चला मग व्हिडिओ बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला मग वेळ न दवडता आपण या वाटीने मी दोन वाट्यात तांदूळ घेणार आहे. तांदूळ तुम्ही कोणता पण घेऊ शकता.
बघू शकता दोन वाट्या. आता याच वाटीने घेणार आहे मी उडीद डाळ, पण पूर्ण भरून नाही घेणार आहे मी.
तुमच्याकडे जर छोटी वाटी झाकण असेल तर त्याचे माप तुम्ही घेऊ शकता. इथं माझ्याकडे तसं काय नव्हतं म्हणून याच वाटीने घेतलेले आहे. अर्ध्यापेक्षा पण अर्ध मी उडीद डाळ घेतलेली आहे व्हाईट कलरची, बघू शकता तुम्ही.
उडीद डाळ आपल्याला एवढी पण खूप जास्त होते,
हे छानपैकी मी मिक्स करून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही.
मिक्स झाल्यानंतर दोन तीन पाण्यानं आपल्याला धुयाचं आहे. छानपैकी चोळून चोळून वॉश करायचे आहे. बघू शकता तांदळावर किती घाण पाणी चाललेलं आहे. इथं माझं दोन तीन पाण्यानं वॉश करून झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये माठातलं पाणी पण वापरू शकता. मी याच्यात माठातले तीन गिलास अडीच गिलास टाकलेले आहेत.
एक ग्लास.
एक कांड बसेल एवढं आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तुम्ही जास्त पण ठेवू शकता, ते पाणी आपल्याला नाहीतरी काढायचंच असतं. आणि झाकण ठेवून मी आपले तांदूळ उडीद डाळ भिजायसाठी मी हे चार पाच घंटे तुम्ही ठेवू शकता. जेवढा तुमच्याकडे वेळ असेल तेवढं तुम्ही ठेवू शकता. मी चारच घंटे ठेवत आहे. आणि याच्यात मी टाकलेले आहे मेथीदाणे. मेथीदाणे मी याच्यासाठी टाकलेले आहे, इडलीला अप्रतिम चव येते. ज्याचे टोंगे दुखत असतील, हातपाय दुखत असेल त्याच्यासाठी अप्रतिम मेथ्या आहे. मेथ्या तुम्ही भिजून पण रात्रभर भिजून सकाळी उठून तो खाऊ शकता. इथं बघू शकता आपले चार घंटे झालेले आहेत.
आणि आपलं छानपैकी तांदूळ उडीद डाळ मस्त भिजलेली आहे. तुम्ही हे पण वापरू शकता पाणी, जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही माठातलं पाणी पण वापरू शकता आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायसाठी. मी हेच पाणी वापर वापरणार आहे. मोठा टोप घेतलेला आहे. जेवढं आपलं बॅटर त्याच्यापेक्षा चार बोटे उंच एवढा आपल्याला टोप घ्यायचा आहे, म्हणजे मोठा. आणि मी दुपारचा भात घेतलेला आहे इथं. तुम्ही भात भात न घेता तुम्ही हे पोहे पण घेऊ शकता, पण मी इथं दुपारचा भात घेतलेला आहे. थोडेसे याच्यामध्ये आपलं तांदूळ टाकणार आहे, थोडंसं भात टाकून मस्त थोडंसं पाणी टाकून मिक्सरला मस्त ग्राइंड करून घेणार आहे. बघू शकता बॅटर एकदम छान झालेलं आहे. आपल्याला जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही. डोसे जर बनवत असणार तुम्ही तर बॅटर एकदम आपल्याला कुंकासारखं बारीक लागतं. आणि इडलीसाठी थोडं तुम्ही असं जाडसर ठेवलं ना तर इडली अप्रतिम लागते, तरी पण बारीकच वाटून घ्या होतायर पावतर. इथं आपलं बघू शकता बॅटर रेडी आहे. अशा प्रकारे मी सर्व बॅटर रेडी केलेलं आहे. मिक्सरचं थोडंसं त्याला बॅटर लागलेलं होतं म्हणून थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं वॉश करून याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी काळं मीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि छानपैकी याला ढवळून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे.
इथं आपलं बॅटर बघू शकता छानपैकी मिक्स झालेलं आहे.
इथे छानपैकी आपलं मिक्स झालेलं आहे.
आता याला झाकण ठेवून आपण हे रात्रभर फर्मेंट व्हायला असं ठेवणार आहोत.
आणि कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे. बघू शकता एकदम किती छान झालेलं आहे. सकाळी उठून आपल्याला याच्यामध्ये काही न टाकायचं आहे. आता हे रात्रभर आपण फर्मेंट करायला एका साईडला ठेवणार आहोत. रात्र उलटून घेत गेलेले आहे पीठ. तुम्ही बघू शकता किती छान फर्मेंट झालेलं आहे. आता वाजले नऊ वाजले, सकाळचे नऊ. संडे आहे तो उशीर होते. बघू शकता छानपैकी आपलं पीठ मस्त एकजीव असं करून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी मस्त फिरून घ्यायचं आहे. इथं मी इडलीचं भांडं घेतलं आणि सग सर्व याला घी लावून घेतलेले आहे. तुम्ही तेल पण वापरू शकता.
इथं मी सर्व भांड्याला आपलं तेल लावून घेतलेलं आहे इडलीच्या. आणि आता चम्मचच्या साहाय्याने मी इडलीच्या भांड्यामध्ये आपलं बॅटर टाकणार आहे. इथं सर्व इडलीचे भांडे आपले भरून झालेले आहे. आणि कुकरला मी अर्धा गिलास पाणी ठेवून तापायला ठेवलं होतं. चला बघू तापलं का. इथं बघू शकता पाणी पाणी छानपैकी तापलेलं आहे आपलं. इडलीचं भांडं आपल्याला आता कुकरमध्ये ठेवायचं आहे. कुकर कुकरच्या झाकणाची रिंग काढून आपल्याला साईडला ठेवायची आहे. फक्त आपल्याला झाकण लावायचं आहे, रिंग लावायची नाही आहे. आणि पंधरा मिनिटानंतर आपली इडली रेडी आहे. बघू शकता छानपैकी असं चाकूच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता शिजली का नाही शिजली. इथं इडली आपली शिजलेली आहे. मी थंड करायला दहा मिनटं ठेवलेले होतं. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही. चला आपण इडली प्लेटमध्ये काढूया. आणि इडली बघू शकता किती छान झालेली आहे, एकदम पांढरी शुभ्र आणि निघती किती खास बघू शकता तुम्ही. खूपच इझी निघत आहे. आमच्या घराशी जी काम चालू आहे त्याच्यामुळे थोडासा आवाज येईल, इग्नोर करा. सर्व इडली मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि चटणी पण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. या चटणीचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे खोबऱ्याची चटणी आहे. चला मस्त एन्जॉय करा. बघू शकता किती मऊ लुसलुसीत झालेली आहे आणि ते पण पावसाळ्यामध्ये बघू शकता तुम्ही. चला मी पण खाते गरमागरम, तुम्ही पण खायला. तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.